शेतकरी मित्रांनो, राम राम. आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितीन. आज आपण हळदीबद्दलचा व्हिडिओ बनवूया. हळद ही आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या कंडिशनमध्ये आहे. तर हळदीची वाढ ही सध्याच्या टप्प्यामध्ये महत्त्वाची आहे. हळदीच्या मुळ्या वाढवणे, हळदीचा पिवळेपणा दूर करणे आणि हळदीची वाढ करणे हा आपला प्रमुख मुद्दा याच्यामध्ये आहे. तर यासाठी आपल्याला सध्या करायची उपाययोजना काय आहेत या थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया. तर आज आपण सर्वात पहिले हळदीला ज्या ठिकाणी समजा आपल्याला पिवळी पडत आहे तर त्याची डिफिशियन्सी कशी दूर करायची आणि मुळ्या कशा वाढवायच्या याबद्दल मी तुम्हाला थोडे प्रोडक्ट सांगतो. सर्वात पहिले Mahafeed कंपनीचं Rootmax, Mahafeed कंपनीचं Rootmax हे एकरी पाचशे ग्रॅम हळदीला वापरा. हे अत्यंत चांगल्या प्रकारचं स ह्युमिक आपल्याला सांगत आहे. Mahafeed कंपनी Rootmax एकरी पाचशे ग्रॅमच वापरा हळदीला. अत्यंत चांगल्या प्रकारे रिझल्ट येऊन आपल्या हळदीच्या मुळे चांगल्या प्रकारे वाढतील. सोबत Mahafeed कंपनीचे फेरस, इड्डा फेरस सहा टक्के Fersim नावाने येतं Mahafeed कंपनीचे. हा लोगो पाहून घ्या इथे, Fersim एकरी पाचशे ग्रॅम ते एक किलो आपल्याला एकरी वापरायचं आहे. ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तर त्या जमिनीमध्ये आपल्याला Mahafeed कंपनीचे Fersim हे एकरी एक किलो वापरा. आणि जी जी जमीन रेग्युलर आहे, ज्यात चुनखडीचं प्रमाण कमी आहे किंवा नाही आहे तर त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम वापरा. सोबत हे प्रोडक्ट देताना यासोबत आपल्याला हळदीची वाढ करणे हे एक अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. तर वाढ आणि हिरवेपणा हे दोन्ही गोष्टी येण्यासाठी आपल्याला Mahafeed कंपनीचे एकवीस अकरा एकवीस सॉरी Mahafeed कंपनीचं एकवीस अकरा एकवीस हे कॅस्टल ग्रुपमधलं खत आहे. हे हे आपल्याला एकरी पाच किलो हे सोडायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हळदीची वाढ तर अत्यंत चांगल्या प्रमाणात होईल, त्यानंतर हिरवेपणा येईल, खाली मुळ्याची वाढ होईल. परत ट्रेस एलिमेंट याच्यामध्ये एकवीस अकरा एकवीसमध्ये ट्रेस एलिमेंट असल्यामुळे हळदीवर जो ताणतणाव येतो आपल्या वातावरणानुसार, पाण्याचा कमी जास्तपणा होतो, तर यालासुद्धा हे खत आपल्याला अत्यंत महत्त्वाचं काम करतं. आता याच्यामध्ये आप तुम्हाला तीन प्रोडक्ट सांगितले, एक Mahafeed कंपनी Rootmax, एक फेरस Fersim नावाने महाफीडचा आणि तिसरा एकवीस अकरा एकवीस. बऱ्याच ठिकाणी हुमणी अळीचा आणि रुणीचा प्रादुर्भाव आढळत आहे हळदीवरती. तर याकरता काय करायचं, आताच आपल्याला हळ आपल्याला हुमणीसाठी जी ड्रिचिंग करायची याला थोडा का कालावधी असतो समोर. तर आपल्याला सोबत या फेरससोबत आणि रूटमॅक्ससोबत आपल्याला सुमिल कंपनीचं Trion, सुमिल कंपनीचं Trion एकरी चार किलो हे एक खत घेऊ शकता. जर आपल्याला शेतामध्ये जर तसं काही आढळत असेल, रुणी वगैरे आढळत असेल किंवा हुमणी आढळत असेल तर मग त्यावेळेस फेरस, Rootmax आणि Trion या तिन्हीची ड्रिंचिंग घ्यायची. आणि रुणी वगैरे जर आढळली नसेल तर फेरस, Rootmax आणि एकवीस अकरा एकवीस या तीनची ड्रिंचिंग घ्यायची. एकवीस अकरा एकवीस किंवा Trion याला ऑप्शनमध्ये ठेवायचं आहे.
हे दोन प्रोडक्ट कुठलं एक वापरा यातलं यासोबत. हे तुम्हाला चार प्रोडक्ट या व्हिडिओमध्ये सांगत आहे. याचा अतिशय उत्कृष्ट रिझल्ट शेतकऱ्यांना आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या दरवर्षीच्या याच्यानुसार स शेतकऱ्यांचं समाधानसुद्धा या प्रोडक्टने होते आणि हळदीची गुणवत्ता आहे, ही गुणवत्ता प्राथमिक दर्जामध्ये खूप अत्यंत चांगल्या प्रकारे होते. तर आपल्याला हळद हे पीक लवकरात लवकर सध्याच्या वाढ वाढीच्या परिस्थितीमध्ये वाढ करायची आहे. आपल्याला सप्टेंबर महिन्यापर्यंत हळदीची पूर्ण वाढ करून घ्यायची आहे. सप्टेंबर महिन्यानंतर आपल्याला वाढीचं काही घेणंदेणं नाही आहे. आपण सप्टेंबर महिन्यानंतर हळदीचे खालचे कंद येतं, कंद वाढीकडे आपल्याला लक्ष घालायचं आहे. फुटवे आणि कंदाची वाढ कशी होईल तर याच्यावर आपल्याला लक्ष घालायचं आहे. हळदीची वाढ आपल्याला सप्टेंबर महिन्यापर्यंतच करायची आहे, हे पुन्हा तुम्हाला सांगतोय. सप्टेंबरनंतर आपल्याला हळदीच्या कंदाकडे लक्ष घालायचं आहे. तर यामुळे हे प्रोडक्ट सध्या तुम्ही वापरून घ्या आणि आजच्या कंडिशन वापरण्या अगोदर हळदीचे फोटो मला टाका किंवा मग कमेंट्समध्ये टाका आणि वापरल्यानंतर सात दिवसामध्ये या प्रोडक्टचे तुम्हाला रिझल्ट काय मिळतात ते कमेंट्समध्ये टाकू शकता. तर एवढंच यामध्ये व्हिडिओमध्ये बघूयात मित्रांनो. ओके, धन्यवाद.